श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्याला आपण इथे गप्पा मारतो आणि तुम्ही जाणून घेता स्टोरीटेलवर या आठवड्यात काय येणार आहे नवीन तुमच्यासाठी, आधी काय आलं होतं, पुढे काय येणार आहे, अशा अनेक गोष्टींवरती आपण चर्चा होते आणि त्यातनं आपली स्टोरीटेलचे जे प्रसाद मिरासदार आहेत ते आपल्याशी छानसा संवाद साधतात. कुठलं पुस्तक येणार आहे, त्या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय, लेखकाचं वैशिष्ट्य काय आणि ते पुस्तक का ऐकलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी प्रसाद मिरासदार आपल्याला सांगत असतात. त्याच्यामुळे प्रथेप्रमाणे मी प्रसादचं सगळ्यात आधी स्वागत करतो आपल्या कट्ट्यावरती. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
यस प्रसाद, आता जून संपत आलेले आहे, जुलैचं आगमन होणार आहे. थोडक्यात आता आपण हळूहळू हळूहळू वारी जशी पुढे जाते तसं श्रावणाच्या वारीकडे जाणार आहोत हळूहळू, नाही का?
हो.
तर पुस्तकांच्या जगतात, विशेषतः श्राव्य पुस्तकांच्या जगतात स्टोरीटेलची वारी आता कुठं जाणार आहे या पुढच्या काही दिवसांमध्ये, हे तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
हो. हो, नेहमीप्रमाणेच आता कसं झालंय की मराठी जगतामध्ये आता पूर्वी या श्राव्य पुस्तकं किंवा ऑडिओ बुक्सबद्दल फारशी माहिती नव्हती, पण गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण केलेल्या सर्व प्रयत्नांमुळे अनेक जणांना आता श्राव्य पुस्तकांबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. अनेकांना ऑडिओ बुक्स ऐकावीशी वाटतात, किमान अनुभव घ्यावाही वाटतंय. किंबहुना आपल्याकडे जे नियमितपणे जे ऐकतात त्या सगळ्या मंडळींनी आता एकमेकांना सांगायला पण सुरुवात केलेली आहे आणि ही पुस्तकं एकाकडून दुसरीकडे अशी पोचायला लागलेली आहेत. म्हणजे स्टोरीटेल डाउनलोड करण्यासाठी सांगायला सुरुवात केलेली आहे सबस्क्रायबर्सनीच आपापसामध्ये. त्याच्यामुळे एक मागणी पण वाढती आहे आणि ज्या पद्धतीने लोक रिस्पॉन्स देतात किंवा ज्याप्रमाणे पुस्तकं ऐकली जातात त्याचा आपण अभ्यास करतो आणि त्यानुसारची पुस्तकं आपण दर आठवड्याला प्रकाशित करण्याचा प्रयत्न करतो.
हा प्रसाद, मला एक तुला शेअर करायचा आहे विषय, तो म्हणजे स्टोरीटेल ऍप आता मी नुकतंच अपडेट केलं, तर त्याच्यामध्ये खूपच छान काही फीचर्स आता आलेले आहेत आणि विशेषतः मला आवडलेलं म्हणजे फॉलो करू शकतो आता आपण कुठलेलं आपल्या आवडतं पुस्तक, लेखक ह्यांना, आणि ही फारच इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
हां. हं. हं. हां. हो.
आणि मी आता काही लेखकांना फॉलो केलं तिथे, तर मला त्या लेखकांचं नंतर कुठलं काही रिलीज झालं तर त्याचं नोटिफिकेशन पण येतं. <laughs>
बरोबर. म्हणजे तुम्हाला जे आवडलं आहे तर ते तुम्ही नैसर्गिकरित्या त्या लेखकाला फॉलो करता, ते वाचता किंवा उत्सुकता असते ना. लेखकाबद्दल असते, जसं सिनेमाच्या बाबतीत दिग्दर्शकाबद्दल असते किंवा एखाद्या अभिनेत्याबद्दल असते. त्याच पद्धतीने इथे अनेकदा नॅरेटरबद्दल पण अशी उत्सुकता असते किंवा दिलीप प्रभावळकरांनी चिमणराव वाचलं.
हो.
Sample complete. Ready to continue?